नमस्कार मंडळी, चला पाहूया मजेशीर jokes. रात्री झोपताना इंग्लिश मॉम म्हणते गुड नाईट, हिंदी शुभरात्री, मुस्लिम मा म्हणते शब्बा खैर आणि आपली मराठमोळी आई म्हणते अरे आग लाव त्या मोबाईलला आणि झोप आता. रात्रीच्या दोन वाजता आजीचा मोबाईल वाजला. आजोबाने उठून मोबाईलमध्ये पाहिले तर मेसेज होता ब्युटिफुल. आजोबाने लगेच आजीला उठवले आणि रागारागातच विचारले, हे काय आहे? म्हातारपणी तुला ब्युटिफुलचा मेसेज कोण करतंय? आजी चावचळली, पन्नासच्या वयात आपल्याला ब्युटिफुल कोण म्हणतंय? तिने मोबाईल हाती घेऊन पाहिले आणि लगेच एक फणफणीत आजोबाच्या कानाखाली मारली आणि म्हणाली, चष्मा लावून मोबाईल बघा, ब्युटिफुल नाही बॅटरी फुल आहे. किचनमध्ये ए सी का बसवत नाहीत? कारण ज्याची बायको स्वयंपाक करते त्याला ए सी परवडत नाही आणि ज्याला ए सी परवडतो त्याची बायको स्वयंपाक करत नाही. मंडळी, पटकन एक लाईक, कमेंट आणि शेअर करा. गण्या आजीसोबत झोपताना म्हणतो, गण्या, आपण घरात नेहमी पाच जणच राहणार, तू, बाबा, आई, मी आणि दीदी. आजी, नाही रे, तुझं लग्न झालं की सहा जण होणार. गण्या, दीदीचे लग्न झाले की परत पाच जण होणार. आजी, तुला मुलगा झाला की मग परत सहा जण होणार. गण्या, तू मेल्यावर परत पाच जण होणार. आजीची झोपच उडाली. शहरातल्या मुलीचं लग्न खेड्यात झालं. सकाळी सकाळी सासू, म्हशीला खायला चारा टाक. सून गोठ्यात गेली आणि म्हशीच्या तोंडाला आलेला फेस पाहून परत आली. सासू, चारा टाकला का ना टाकला का म्हशीला? सून, नाही, ती अजून ब्रश करते. स्त्रीला जर पुरुषाची बरोबरी करायची असेल तर सुरुवात म्हणून तिने चार पाच लग्नात एकच साडी नेसून दाखवावी आणि पुरुषांनी बायकासारखाच एक हजारची साडी दोनशेला मागून दाखवावी. सेल्समन, सर, आपण कोणता साबण वापरता? मी, डवलक्स शाईन. सेल्समन, अशा नावाचा साबण मी प्रथमच ऐकतोय, खरं सांगा ना प्लीज. मी, डव संपत आलाय म्हणून लक्सला चिटकवलाय, म्हणून डवलक्स.
मुलगा जेव्हा बाबाचे ऐकतो तेव्हा लोक बोलतात, संस्कारी मुलगा आहे तो. जेव्हा आईचे ऐकतो तेव्हा लोक बोलतात, चांगला मुलगा आहे तो. बहिणीचं ऐकतो तेव्हा लोक बोलतात, बहिणीवर खूप प्रेम आहे त्याचं. आणि बायकोचं ऐकतो तेव्हा लोक बोलतात, मेला बायकोचा बैल आहे नुसता. आजकालच्या बायका आपल्या मुलांना शाळेत पाठवताना टाटा करतात, पप्पी घेतात, जणू काही मुलगा शाळेत नाही परदेशी चाललाय. आणि एक आम्ही होतो, लाथा बुक्क्या खाल्ल्याशिवाय शाळेत गेलोच नाही. नवरा आणि नारळ कसे निघतील नशीबच जाणे, फोडूनही बघता येत नाही. आणि दोन्ही कसेही निघाले तरी पावले म्हणूनच स्वीकारावे लागतात. नवरा, आज जेवायला काय बनवतेस? बायको, आमरस, चपाती, वरण, शेवग्याची आमटी, वांग्याचे भरीत, आळूच्या वड्या, मेथीची भाजी, कांदा रंजी, कोशिंबीर, खोबऱ्याची चटणी आणि मसाला. नवरा, चटणी भाकर वाढ, पण असे मोदीसारखं बोलू नको. तर मंडळी, कसे वाटले तुम्हाला हे भन्नाट vinod हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, खूप जणांमध्ये शेअर करा, जेणेकरून हसण्याचा आनंद सर्वांना घेता येईल. आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. धन्यवाद.